सून वैष्णवी सरणावर आणि सासऱ्यानं मात्र इकडे मटणावर ताव मारलाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर राजेंद्र हगवणेची ही मटण पार्टी झाली. वडगावच्या ढाब्यावर या बाप लेकानं बिर्याणीवर ताव मारला. चितेची आग थंड झालेली नसताना ही मटण पार्टी सुरू होती. राजेंद्र हगवणेला सून वैष्णवीच्या मरणाचं सोयरसुतक नसल्याची धक्कादायक बाब आता समोर येते. वैष्णवी हगवणेनं 16 मे रोजी आत्महत्या केली. त्यानंतर तिच्यावर 17 मे रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. वैष्णवीचा सासरा असलेला Rajendra Hagwane आणि सुशील हगवणे अटकेच्या भीतीनं तिथनं फरार झाले. घरातल्या माणसाचा मृत्यू झालेला असताना तिच्या चितेचा अग्नी शांत झाला नाही तोच राजेंद्र आणि त्याचा हा मुलगा सुशील या बापलेकांनी तळेगाव जवळच्या वडगाव इथल्या ढाब्यावर मटण पार्टी केली आणि त्याचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलाय.
वैष्णवीच्या मृत्यूनंतर राजेंद्र हगवणेची मटण पार्टी. वडगावच्या ढाब्यावर बापलेकानं मारला बिर्याणीवर ताव. सून सरणावर, सासऱ्याचा ताव मटणावर. राजेंद्र हगवणेला सून वैष्णवीच्या मरणाचं सोयरसुतक नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. Vaishnavi Hagawaneनं 16 मे रोजी आत्महत्या केल्यानंतर तिच्यावर 17 मे रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. वैष्णवीचा सासरा असलेला Rajendra Hagwane आणि सुशील हगवणे अटकेच्या भीतीनं फरार झाले. घरातल्या माणसाचा मृत्यू झाला असताना तिच्या चितेचा अग्नी शांत झाला नाही तोच राजेंद्र आणि त्याचा मुलगा सुशील या बापलेकांनी तळेगाव जवळच्या वडगावच्या ढाब्यावर मटन पार्टी झोडल्याची धक्कादायक माहिती झी 24 तासच्या हाती लागली आहे. Rajendra Hagwane आणि सुशील हगवणे फरार झाल्यावर ते वडगावच्या तांबडा पांढरा रस्ता नावाच्या ढाब्यावर पोहोचले. मुलगा शशांकची बायको, नातवाची आई, स्वतःची सून काही तासापूर्वी मरण पावलेली असताना राजेंद्रने तिथे मटण आणि बिर्याणीची ऑर्डर केली. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही दुःखाचा लवलेश नव्हता. झी 24 तासला मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्रनं मटण सुक्का, मटण बिर्याणी, भाकरी, पाण्याच्या बाटलीची ऑर्डर दिल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या ढाब्याचा मालक आणि Rajendra Hagwane हे दोघेही मित्र असल्याचं सांगण्यात येत आहे. त्या मैत्रीतूनच राजेंद्र हगवणेने पाहुणचार झोडल्याची माहिती आहे. हगवणे फरार असताना या ढाब्यावर बराच वेळ थांबल्याची माहिती आहे. त्यामुळे या ढाब्याच्या मालकाचीही पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणी पुढे येते आहे.
Vaishnavi Hagawane हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला Rajendra Hagwane हा मावळ तालुक्यातील वडगाव मावळ या ठिकाणी असलेल्या हॉटेल तांबडा पांढरा या ठिकाणी जेवणासाठी आल्याचं जे आहे ते आता CCTV मार्फत सिद्ध झालेलं आहे. आपण जर पाहिलं गेलं तर वडगाव मावळ या ठिकाणी असलेलं हे हॉटेल तांबडा पांढरा हे हॉटेल आहे आणि याच ठिकाणी 17 मेला जे आहे ते Rajendra Hagwane जो आहे तो याच हॉटेलमध्ये जेवणासाठी आला होता. हॉटेलमध्ये आल्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर ही जी रूम आपल्याला पाहायला मिळते याच रूम मध्ये Rajendra Hagwane जेवणासाठी बसलेला. ऍक्च्युली ही खरं तर ही प्रायव्हेट रूम आपल्याला पाहायला मिळते आणि याच रूम मध्ये जे आहे तो जेवायला बसलेला. सध्या ही रूम जी आहे ती पूर्णतः सील असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण बंद करून पत्रा मारून ही रूम जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. काय कारण असेल ही रूम बंद करण्याचं ते माहित नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार Rajendra Hagwane जे आहेत ते Rajendra Hagwane आणि या हॉटेलचे मालक असलेले भेगडे हे जे आहेत ते तालमीतले मित्र असल्याचं देखील समजतंय आणि त्याचमुळे Rajendra Hagwane जे आहेत ते याच हॉटेलमध्ये जेवणासाठी आले होते. मटणावरती त्यांनी देखील ताव मारलेला होता. मात्र सध्या जे आपण पाहायला गेलं तर हॉटेलमधला एकही कर्मचारी जो आहे तो या ठिकाणी बोलण्यासाठी तयार नाहीये. कोणत्याही प्रकारचं भाष्य करण्यासाठी या सगळ्याच कर्मचाऱ्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. याबाबत याच घटनेबाबत बोलण्यासाठी याच हॉटेलचे मालक असलेले भेगडे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला. सकाळपासून फोन केला गेला, मात्र तरी देखील ते या घटनेवरती बोलण्यास तयार नाहीये. कोणत्याही प्रकारचा फोन देखील ते उचलत नाही. त्यामुळे त्यांचा देखील या घटनेशी काही संबंध आहे का, Rajendra Hagwane त्यांना यांनी आश्रय दिलाय का, हा देखील एक महत्वाचा भाग जो आहे तो या निमित्ताने समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय.
Rajendra Hagwane किती संवेदनशून्य होता हे त्याच्या वागण्यावरून लक्षात येतं. घरातला पाळीव प्राणी जरी मेला तरी माणसाला जेवण गोड लागत नाही, अन्नावरची इच्छा उडते. पण राजेंद्र आणि सुशील या बापलेक यांनी मटण पार्टी करून ते माणसातले नाहीत हे सिद्ध केलं. चैत्राली राजापूरकर, Zee 24 Taas, वडगाव मावळ.
तेव्हा सुनेची चिता तिकडे जळत होती आणि इकडे मटणावर पार्टीवर अशा प्रकारे ताव मारला जात होता, मटण पार्टी केली जात होती. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या माझी सहकारी आणि आमच्या रिपोर्टर चैत्राली राजापूरकर जोडल्या गेल्या. त्यांनी जो रिपोर्ट आपल्या समोर आणला त्या संदर्भात आणखी आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर चैत्राली, ह्या वृत्तीला काय म्हणावं असं म्हणावं लागेल, त्याचं कारण असं आहे की इतकी पाशवी वृत्ती, इकडे सुनेची चिता जळतीये, त्या चितेची आग अजून थंड होत नाहीये तोपर्यंत मटण पार्टी केली जाते, मटण सुका बिर्याणीवर अक्षरशः आडवा हात मारला जातोय. काय म्हणायचं या सगळ्या वृत्तीला?
निश्चितच अनुपमा, ही खरं तर अत्यंत क्रूर अशी मानसिकता म्हणावी लागेल, कारण की आपण पाहिलं तर Rajendra Hagwane आणि त्यांचा मुलगा असलेला सुशील हगवणे हे फरार होते. सुनेचा मृत्यू झाला 16 मेला. Vaishnavi Hagawane हिने खरं तर आत्महत्या केली होती आणि 17 तारखेला म्हणजे 17 मेला Rajendra Hagwane आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे दोघं देखील वडगाव मावळ या ठिकाणी आले होते. वडगाव मावळला असलेल्या तांबडा पांढरा या हॉटेलमध्ये त्यांनी मटणावरती ताव मारलेला आहे आणि आपण सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर पाहिला गेला तर चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा गांभीर्य जे आहे ते या दोघांच्याही चेहऱ्यावरती दिसून येत नाही. या उलट मटणाची पार्टीच केल्याचं या निमित्ताने जे आहे ते अधोरेखित होत आहे. खरं तर ही खूपच क्रूर मानसिकता म्हणावी लागेल, कारण की घरामध्ये सुनेची चिता जळत असताना देखील ती चिता थंड देखील झाली नाही, तोच Rajendra Hagwane जे सासरे आहेत वैष्णवीचे त्यांनी या ठिकाणी मटणाची पार्टी केली. खरं तर हे फरार आहे म्हणून असं खरं तर घोषित केलं गेलं होतं. ते कुठेही सापडत नव्हते पोलिसांना, मात्र विविध ठिकाणी येऊन मावळमध्ये देखील त्यांनी पार्टी केली. मावळच्या एका फार्म हाऊस मध्ये देखील ते राहिले आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी त्यांचा मोर्चा परत पुन्हा वडगावकडे वळवला आणि त्यानंतर पुन्हा ते दुसरीकडे फरार झाले, असं एकंदरीत पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यामध्ये पोलिसांना Rajendra Hagwane जो आहे तो एवढा फिरत असताना देखील कुठेही सापडला गेला नाही. हॉटेल तांबडा पांढरा जो हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये जे आहे त्यांनी सुकं मटण असेल, तांबडा पांढरा रस्सा, भाकऱ्या असा बेताखला बिर्याणी देखील खाल्ली. त्यामुळे सुनेच्या मरणानंतर जणू काही या Rajendra हगवणेंनी पार्टीच केली का काय असं आता सर्वच स्तरातून जे आहे ते बोललं जात आहे. अनुपमा,
खरंय चैत्राली, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जसं तुम्ही सांगताय की हॉटेलमधले जे सीसीटीव्ही फुटेज दाखवलं जाते आणि त्यामध्ये दिसतंय की ते दोघं मटणावर कशा पद्धतीने ताव मारताय, चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची असे भाव दिसत नाहीये की घरामध्ये एवढी मोठी घटना झालेली आहे. खरं तर अमानुषपणे छळ त्या सुनेचा केला, तिला मृत्यू ओढवण्यासाठी भाग या दोघांनी पाडलं, संपूर्ण कुटुंबियांनी पाडलं आणि अशा प्रकारे अक्षरशः एखादं पार्टी व्हावी त्याप्रमाणे खाताना त्यांच्या या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. आणखी एक महत्त्वाची बाब चैत्राली, अट्टल गुन्हेगाराची जी मानसिकता असते ना तशी मानसिकता यामध्ये दिसते. गाड्या बदलत बदलत त्यांचा गेले 7 दिवस हा सगळा प्रवास सुरू होता. म्हणजे फक्त खाणं पिणं नव्हे तर फिरण्यासाठी सुद्धा जसे गुन्हेगार गाड्या बदलत जातात, आपला मागमूस लागू नये यासाठी जशा प्रकारे मोडस ऑपरेंडी आखतात तशा प्रकारे अक्षरशः हे करत होते. दुसरी महत्वाची गोष्ट त्यांच्या मानसिकतेविषयी, त्यांच्या बैलाचा वाढदिवस त्यांनी साजरा केला, मात्र घरामध्ये सुनांचा छळ करत होते पैशांसाठी. काय नेमकं ही सगळी मानसिकता आहे, खरंच ह्याचा उलगडा होणं अगदी अशक्य आहे.
तर सलगर मॅडम सध्या आपल्या बरोबर आहेत, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, आणि आपण त्यांच्याकडून या संदर्भात आणखी सविस्तर त्यांच्याबरोबर चर्चा करूया. आपण आता हे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं असेल, एकंदरीतच त्याची मानसिकता ही किती विकृत असावी हे सगळं दिसून येत आहे. खरं तर सुनेची चिता जळतीये, तिची चितेची आग अजून शांत होत नाही आणि इकडे मटणाच्या पार्ट्या चालल्यात. काय म्हणावं लागेल या सगळ्याला?
माझं असं मत आहे, हे जे हगवणे कुटुंब आहेत आणि ते लोक आहेत, त्यांचं 2-3 दिवस झाला आपण पाहतोय, या अशा कोडग्या निर्लज्ज लोकांना सक्त म्हणजे सक्त सजा दिली पाहिजे. मला कुठलंही याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम मुलींना मला सांगायचंय की तुम्ही आणि तुमचे आई वडील अशा भंपकबाज कुटुंबाच्या कुठल्याही लालसेला बळी पडू नका. श्रीमंती पाहिजे, मोठं कुटुंब पाहिजे. आणि माझ्या सगळ्या तमाम बहिणींना, माझ्या मैत्रिणींना मला सांगायचंय, असं तुम्हाला छळत असतील, त्रास देत असतील तर प्लीज त्यांना टाटा बाय बाय जागेवरती करा आणि त्यांना कायद्याचा धडाका शिकवला पाहिजे. अजिबात तुम्ही सुशिक्षित म्हणवता वाटतं, मोठा कुटुंब, त्या दिदीचा जीव गेला, तिचं बाळ गेलं, तिला काय यातना झाल्या असतील. आणि हे निर्लज्ज कोडगी माणसं मटणावर ताव मारतायत, ते सगळं कुटुंब छळतं. त्यांची दुसरी सून सांगते की हे छळतात म्हणून मी घराच्या बाहेर पडले. महाराष्ट्रातल्या तमाम मुलींना माझं सांगणं आहे, अशा प्रतिष्ठेच्या खोट्या बुरख्याला बळी पडू नका तरुणींनो. स्पष्टपणे आई वडिलांना आणि जगाला आणि समाजाला सांगा की हा माणूस नीट नाही, हे कुटुंब नीट नाही, मला यांच्यापासून सुटका पाहिजे. आणि या जन्मामध्ये तुम्हाला कोणीही श्रीकृष्ण तुमचं रक्षण करायला येणार नाही. या महाभारतामध्ये तुम्ही स्वतःच्या कृष्ण स्वतः व्हा. अशा नालायक कोडग्या लोकांना चापकाचे फटके दिले पाहिजे चौकामध्ये, जे मुलींना अशा पद्धतीचा जीव गेलाय.
अगदी
आज आम्ही स्टेटमेंट देऊन किंवा सांत्वन करून येणार आहे का?
खरंय
आज एक बाळ एका आईला मुकलंय, अनाथ झालंय, त्या बाळाला आई मिळणार आहे का? ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि ह्या नालायक लोकांना कुठलाही जामीन न मिळता यांना सक्त उमरकैद झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
खरंय. सलगरजी, धन्यवाद, आपण Zee 24 तास बरोबर बोललात आणि आपली ही प्रतिक्रिया दिली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्या बरोबर आहेत आणि त्यांना आपण या सीसीटीव्ही फुटेज विषयी आणखी माहिती देऊया. दमानियाजी, जर तुम्ही Zee 24 तासवर आता हे सीसीटीव्ही फुटेज पाहत असाल तर मटणावर ताव मारताना हा Rajendra Hagwane आणि त्याचा मुलगा दिसतोय. इकडे 16 मेला सुनेनं आत्महत्या केली आहे, 17 मेला अशा प्रकारे मटण पार्टी चालू आहे. काय म्हणायचं या इतक्या पाशवी आणि अशा या वृत्तीला?
नाही, अतिशय लोभी, निर्दयी असं हे कुटुंब आहे. कारण ज्या लोकांना जरा तरी मनाची लाज असती तर असं हे कृत्य करताना त्यांनी 10 वेळा विचार केला असता. कोणाला 2 घास खायची पण खरं तर शुद्ध राहत नाही, तर हे जर मटण पार्टी करत असतील तर काय बोलावं या लोकांना? अशी परिस्थिती आहे, काय बोलावं यांना?
खरंय.
यांना खरंच हृदय नावाची वस्तू आहे की नाही हाच प्रश्न पडतो मला तर.
अगदी अंजलीजी, झी 24 तासनं एक व्हिडिओ दाखवलेला होता आणि यामध्ये बैलांचा वाढदिवस या हगवणे कुटुंबाने साजरा केला होता. त्यामध्ये महाराष्ट्रातली अगदी सुप्रसिद्ध नर्तकी असलेली गौतमी पाटीलला या बैलाच्या वाढदिवसाला आणलेलं होतं. इकडे सुनांकडून पैसा हापसला जातोय, पैशांची मागणी सातत्यानं केली जाते, सगळा हव्यास आहे आणि अशा प्रकारे बैलाचा वाढदिवस साजरा केला जातोय, मुक्या प्राण्यावर प्रेम दाखवलं जातंय. म्हणजे ही वृत्तीला कुठल्याही प्रकारे कशाच मध्ये खरं तर मोजता येणार नाही असं म्हणावं लागेल.
नाही, मुक्या प्राण्यावर प्रेम नक्कीच दाखवा, पण बाकीची जी प्राणी आहेत तुमच्या घरात, तुमच्या ज्या सुना आहेत त्यांना मुलीसारखं का वागवता आलं नाही तुम्हाला? का ती करिश्मा इतकी छळ छळ छळायची दोन्ही सुनांना? आता तर दोघांचंही कळलं आपल्याला की मयुरीला पण तसाच त्रास दिला आणि वैष्णवीला पण तसाच त्रास दिला आणि दोघींना मारहाण सासरे स्वतः करतात. सासरे, त्यांचा हात कसा लावला त्यांनी सुनांना? मला तर खरंच कळत नाहीये की हे अख्खं कुटुंब चीज काय होती आणि कशाची त्यांना मस्ती होती एवढी की त्यांना. आणि एका तर आता मी त्या मयुरीच्या आईने लिहिलेलं जे महिला आयोगाला लिहिलेलं पत्र होतं ते वाचलं आणि मी अक्षरशः हादरले की त्यांनी ते तिच्या घरचे असे त्यांना धमकवायचे की आमचा मेहुणा पोलिसात खूप मोठा अधिकारी आहे, ते जे जलिंदर सुपेकर आहेत ते, त्यामुळे आमचा मोठा IG अधिकारी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना बघून घेऊ, आम्हाला राजकीय पाठबळ पण आहे. आणि या अशी भीती दाखवून त्यांच्या घरच्यांना म्हणजे त्रास द्यायचा, तुम्ही आमच्या विरुद्ध काही बोललात तर तुम्हाला पण आम्ही शिक्षा करू वगैरे वगैरे. हे काय आहे? हे म्हणजे विकृत मनोवृत्तीची माणसं आहेत आणि त्यांना शिक्षा तर सोडा, सडले पाहिजे ते जेलमध्ये, सडले पाहिजे.
खरे. आणि दमानीजी, तुम्ही जे आता सांगताय ना की त्यांनी अशा प्रकारे त्यांच्या नात्यांचा कसा दुरुपयोग केला किंवा कशा प्रकारे धमकी दिली जात होती, हा जो माज आहे ना तो त्यांच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसतोय. एकीकडे सुनीतने आत्महत्या केली आहे, तिची बॉडी बघून त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते तिकडे आले आणि त्याचा हा सगळा माज त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय.
नको आत्महत्या नको म्हणूच अजून नाही, आत्महत्या आपण खरंच नको म्हणूया, कारण अजून परत आपल्याला माहित नाही की आत्महत्या होती की हत्या होती. माझा तर तोच, कारण तिचे वडील मला एकदा नाही 10 वेळा म्हणाले की ताई, मी जितक्या वेळा त्यांच्याशी फोनवर बोलते मला ते प्रत्येक वेळेस म्हणतात ताई ही हत्या आहे, ही त्यांनी तिला मारलंय, ती आत्महत्या नाहीये. आणि मी पण, मला जे फोटो आले होते ते पोस्टमॉर्टम ते, त्याच्यापैकी एक फोटो मी ट्विट केला, तो खरंच मी झी 24 तासला सांगेन की तुम्ही तो दाखवा. त्याच्यात 3 छोटे छोटीशी भोकं आहेत आणि ज्यांनी ते पोस्टमॉर्टम केलं त्याचे ग्लव्स पण दिसतात, त्याचं बोट पण त्या भोकांकडे आहे आणि ते खूप संशयास्पद आहे. त्यामुळे आत्ताच्या घटकेला आपल्याला नाही माहिती आहे की ते आत्महत्या होती की खरं तिची हत्या झाली आहे, कारण खूप दाट संशय आहे की ती कदाचित हत्या सुद्धा असू शकेल.
अगदी निश्चितच पोलिसांच्या तपासामध्ये अगदीच या सगळ्याच गोष्टी स्पष्ट होतील, कारण या संदर्भात आता सगळ्या चौकशी, सगळा तपास सुरू झालेला आहे. मात्र अंजलीजी, मला फक्त हे सांगायचंय की तुम्ही जे आता सांगितलं की त्यांनी त्यांच्या नात्यांचा जो बेस घेतला आणि सगळं धमकावलं, तर हा सगळा जो जी मिजाजखोरी आहे, हा सगळी जी त्यांची मानसिकता आहे ती चेहऱ्यावर दिसते. अशा प्रकारे मटणावर ताव मारला जातोय, हॉटेलमध्ये जाऊन पार्टी केली जाते. इकडे आदल्या दिवशी त्यांची सून गेलेली आहे, तिची डेड बॉडी हॉस्पिटलमध्ये बघून पुढे त्यांनी कसं पलायन करता येईल त्यासाठी गाड्या बदलत बदलत प्रवास केला आणि सगळी ही निर्लज्ज मानसिकता आहे ती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती.
अगदी, कारण जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये नव्हते, म्हणजे जेव्हा त्याच्या वडिलांना त्यांनी सांगितलं की म्हणे मी तर तिथे नव्हतोच, मला तर काहीच माहिती नाही, आणि CCTV फुटेजमध्ये वडील सरळ तिला गाडीत बसवताना दिसतायत. म्हणजे Rajendra Hagwane स्वतः ती जेव्हा तिला गाडीत घातलं हॉस्पिटलमध्ये न्यायला तेव्हा तिथे उपस्थित होते आणि सांगताना सांगतात की मला काहीच माहित नाही याच्यातलं. आणि परत मग तिथं फरार होऊन ते जर मटण पार्टी करत असतील तर अशा लोकांना काय म्हणायचं? ही अक्षरशः क्रूर निर्दयी मेंटॅलिटी आहे. लोभी माणसं होती ही सगळी, लोभी.
खरंय खरंय. धन्यवाद अंजलीजी, आपण Zee 24 तास बरोबर बोललात आणि सगळी ही चर्चा केली त्याबद्दल. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते आपल्या बरोबर होत्या आणि एकंदरीतच सुनेची चिता इकडे जळत असताना इकडे मटणावर ताव मारला जातोय, मटण पार्टी केली जाते आणि अशा प्रकारे Rajendra Hagwane आणि तिचा दीर या दोघांचे अशा प्रकारे हे व्हिडिओ CCTV मध्ये हे सगळं चित्रित झालेलं आहे. आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर आपल्या बरोबर होत्या. सगळा रिपोर्ट त्यांनी या हॉटेलमधून आणला. कशा प्रकारे मटणावर ताव मारला गेला होता, काय काय नेमकं ऑर्डर केलं होतं आणि काय नेमकं आत्ता त्या ठिकाणी त्या हॉटेलमधलं वातावरण आहे, हे सगळं चैत्राली राजापूरकर आमच्या प्रतिनिधी आपल्याला सांगत होत्या. चैत्राली, तुझे धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.